प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेवाच्या दर्शनाला जाणाऱ्या ट्रॅक्टर दरीत कोसळून दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू तर 14 भाविक जखमी झाल्याची दुर्दैवी घटना नांदगाव तालुक्यात घडली आहे. आठवड्यातील ही दुसरी घटना असल्याने संपूर्ण नांदगाव तालुका हादरलाय. याबाबत अधिक माहिती अशी की नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील चंदनपुरी शिवारातील पिनाकेश्वर डोंगरावर असलेल्या पिनाकेश्वर महादेवाच्या मंदिरात श्रावण सोमवार निमित्ताने दर्शनासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आलेल्या भाविकांचा ट्रॅक्टर रविवारी दुपारी दरीत कोसळून झालेल्या अपघातात दोन महिलांचा उपचारासाठी घेऊन जात असताना वाटेतच दुर्दैवी मृत्यू झाला, तर 14 भाविक जखमी झाले आहेत. हे सर्व भाविक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून दर्शनासाठी आले होते. दर्शन घेऊन परतत असताना डोंगरावरच ट्रॅक्टरचे ब्रेक फेल होऊन चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर ट्रॉलीसह अंदाजे 140 फूट खोल दरीत कोसळला. या अपघातात कांताबाई नारायण गायके वय 55 राहणार खामगाव आणि कमलाबाई शामराव जगदाळे वय 60 वर्ष राहणार जानेफळ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा रस्त्यातच मृत्यू झाला, तर 14 जण गंभीर जखमी झाले आहेत. मागील आठवड्यात येवला तालुक्यातील उंदीरवाडी येथील ट्रॅक्टर या दरीत कोसळला होता. त्यात उंदीरवाडी येथील एका शिवभक्ताचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. अशा घटना वारंवार घडू नये या पार्श्वभूमीवर प्रशासनाने निर्णय घेऊन डोंगरावर जाणाऱ्या वाहनास बंदी घातली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शाह, येवला.